रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चालू घ्या.
अहो, बरं आहे का दादा? जरांगे पाटील 29 तारखेला आंदोलन करणार आहेत. यापूर्वी सुद्धा अनेक आंदोलन त्यांनी केलीत आरक्षणाची मागणी.
नाही, या आंदोलनाचं आम्ही स्वागत करतो. सरकारने सुद्धा स्वागत केलं पाहिजे. आंदोलन करणे हे संविधानाने दिलेला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकारामध्ये न्यायिक मागणी करणे हे कोणालाही या ठिकाणी अधिकाराची बाब आहे. त्याच्यामुळे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबईला येण्यापासून रोखणं हे सरकार जे करतंय ते आकसबुद्धीने करतंय असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे सरकारने मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणासंदर्भातील आंदोलनाचं स्वागत केलं पाहिजे ही या ठिकाणी आमची ठाम भूमिका आहे. कोणत्याही परिस्थितीत या आंदोलनाच्या माध्यमातून कुणी आडवं येणार, लक्ष्मण हाके धमक्या देत आहेत, त्याची चौकशी झाली पाहिजे. आंदोलन होईपर्यंत त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे हायकोर्टाच्या माध्यमातून सरकारने एक गुगली फेकलेली की परमिशन नाही, ती नाकारू नका. त्या मुंबईमध्ये ऐतिहासिक मोर्चे आलेले आहेत, किसान मोर्चा आलेला आहे, आंबेडकर भवन बचाव मोर्चा आलेला आहे, ते लाखोचे मोर्चे आलेले आहेत, हे काही नवीन नाही. त्याच दृष्टीने मराठा समाजाला सुद्धा परवानगी द्यावी आणि त्यांच्या मागण्यावरती ठोस भूमिका सरकारने घ्यावी ही आमचं या ठिकाणी धोरण आहे.
हे आजपासनं आंदोलन निघालेलं आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि आता वेगवेगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या, सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्याकडे कसं आहे?
नाही, त्या प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मोठ्या प्रमाणात हे आंदोलन निघलंय. आज आम्ही चित्र बघतोय, लाखोच्या संख्येने लोक मुंबईकडे निघालेत आणि काही ज्या सरकार पुरस्कृत प्रतिक्रिया येत आहेत त्या दुर्दैवी आहेत. त्याच्यामध्ये नितेश राणे फुके आहेत, चित्रा वाघ असेल, दरेकर असेल, त्या ठिकाणचे लाड असतील, यांना केवळ त्या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, हे सगळे एलिमेंट्स हे सरकार पुरस्कृत एलिमेंट्स आहेत आणि ते दुर्दैवी आहेत. हे स्टेटमेंट सरकारने रोखले पाहिजेत. त्याच्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होते. त्यांनी आंदोलकांचं स्वागत केलं पाहिजे आणि ह्या सगळ्या मनोज जरांगे विरोधात देणाऱ्या प्रतिक्रिया रोखल्या पाहिजेत, अशी सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील 2 महिन्यापूर्वी सरकारला अल्टिमेटम दिलं होतं. 2 महिने हे सरकार काय झोपलं होतं का? एक पॅन्थर म्हणून आपली काय प्रतिक्रिया राहील?
नाही, सरकार कायम आंदोलकांना शत्रू समजायला लागलंय. गेल्या 10 वर्षामध्ये आंदोलक म्हणलं की शत्रू. तुम्ही बघितलं असेल की बुलढाण्यामध्ये जिगाव प्रकल्पाच्या संदर्भात एक आंदोलक त्या ठिकाणी तुम्हाला पत्र देतो की मी या तारखेला जलसमाधी घेणार आहे, तरी सरकार जागं होत नाही. शेवटी त्यांनी उडी घेतली, वाहून गेला, तो मेला, शहीद झाला, तरी सरकारला जाग येत नाही. आज मराठा आरक्षणासाठी कायम त्या ठिकाणी पत्रव्यवहार होतोय, निवेदनं होते, आंदोलनं होत आहेत. आज लातूरमध्ये सुद्धा एका तरुणाने आत्महत्या केली, तर हे गंभीर आहे. 2 महिन्यापासून सरकार जे झोपेचं सोंग घेत होतं ते निंदनीय आहे.
तुमचं जर तिघा जणांचं सरकार आहे तर तुम्ही तिघांनी सुद्धा निर्णय घेतले पाहिजेत. राजकीय आमच्या आंदोलनाकडे बघितलं नाही पाहिजे अशी आमची या ठिकाणी सरकारकडे मागणी आहे.